हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मजेत ना? बघ आता सकाळचं वातावरण आहे मस्तपैकी असं. आणि मी आता जरा आवरून थोडी कामं वगैरे बसले. आई पण थोडं जेवण वगैरे करते, म्हणजे आम्ही मिळून करतोय दोघं पण. सकाळचं सगळं आवरलं आमचं. आणि बघा मस्त आज पण जास्वंदीला ना फूल आलंय, छान मस्त वाटतंय बघा, खूपच सुंदर. हे बघा, बघा मस्त आलंय आज पण. किती भारी वाटतात माहिती आहे का, अशी जेव्हा फुलं येतात ना खूप छान वाटतात. हे बघा मस्त वाटतंय बघा. आणि माझं टोमॅटोचं पण झाड आहे बघा केवढं झालं आता, मोठं मोठं होतंय. लवकर लवकर टोमॅटो धरू देत एक दोन तरी त्याला, असं काहीच आहे बघा. आणि अनामिकाला सकाळपासून आज तिकडेच ठेवलंय मी गॅलरीमध्ये, तिकडेच ती खेळते पण, तिकडेच खाते पण, सगळं तेच चालू आहे. आणि आई इकडे काहीतरी आता जेवणाचं करते वाटतंय. काय करतेस ग आई? बघा जेवण करते आई, पालक बटाटा करते आता. आता हे बघा आईने असं जरा हे केलंय. आणि हे पालक कुठे आहे? अच्छा अच्छा, हे बघा आईने पालक वगैरे असं चिरून ठेवलंय मस्तपैकी. आता मस्त असं आई करणार पालकची भाजी. आणि सकाळी पण आमचा नाश्ता झालाय ना, नाश्ता वगैरे झाला, गोळ्या वगैरे पण घेतल्या मी नाश्ता करून, असं सगळं चालू आहे. आणि अनामिका दाखवते, अनामिका इकडे खेळते मस्तपैकी. हो ना, काय करते ग? हा काय करतेस तू, काय करतेस तू, खेळते? हे बघा सफरचंद खाऊन झालं तिचं. त्यानंतर परत हे बघा अशा तिने बिया पण खाल्ल्या सूर्यफुलाच्या, आंघोळ केली याच्यामध्ये आणि सगळे फिरली सुद्धा. आणि मग फिरून वगैरे झालं तिचं सगळं, खाऊन झालं. आता परत ती येऊन बसली आहे इथे वरती, नाही काय हे ती अशी बसली आहे वरती. आता मला बोलते घे जरा मला, आता घे घे सांगते ती मला आता. आणि आता बोलते आतमध्ये पण घे, कारण सकाळपासून बाहेरच आहे ती. खूप वेळ झाला, जवळजवळ तिला काहीतरी 10 वाजल्यापासूनच ठेवलंय, 9 का 10 वाजल्यापासून ठेवलंय तिकडे तिला. <laughs> कारण काय ना, किचनमध्ये नेलं का मग ती सगळं तिकडे सगळं भाज्या असतील किंवा काय असेल ना सगळं उपडी करते किंवा सगळं सांडून टाकते, असं असतं तिचं. त्यामुळे म्हणून तिला जागाच केली आहे. म्हटलं ती आता ना जरा बाल्कनीमध्येच राहू दे, तिकडेच जरा तिला छान पण वाटतं. पक्षी पण बाहेरचे येतात, कबूतर परत चिमण्या अशा येत राहतात ना बाहेरच्या, चांगलं वाटतं तिला पण ते खेळायला, त्यांचा पण आवाज येतो, मग त्यामुळे राहते खेळत ती सुद्धा तिकडे.
त्याला वरतून टाकल्यावर
आणि हे बघा इकडे मस्त अशा आम्ही आंबोळ्या बनवल्यात आज.
चांगल्या पांढऱ्या दाखव, काळ्या नको दाखवू.
हे बघा छानपैकी अशा मस्त. हे बघा चेतनला पण आज टिफिनला तेच दिलं. आणि आता हे जरा उरले आहेत एवढ्या. आणि ह्याच्यासाठी मस्त चटणी बनवली आहे मी, आंबोळी आणि चटणी. हे बघा चटणी पण बनवली, हे बघा अशी मस्त तडका वगैरे दिलाय तिला, फोडणी वगैरे मस्त अशी. बघा चटणी चेतन पण मला खूप छान झाली मस्त अशी बघा. आणि अशा आंबोळ्या बनवल्या आज सकाळी नाश्त्यासाठी पण मग हेच झालं. आणि मग चेतन म्हणाला डब्यातून पण मला हेच दे, कारण उगाच कशाला रोज रोज चपाती भाजीच खातो ना आपण, मग कंटाळाच येतो रोज रोज चपाती भाजीचा पण. तर अशा मस्त आंबोळ्या आणि चटणी बनवली आज.
मंडळी तुम्हाला दाखवते, हे बघा अनामिकाला मी ॲपल दिलं होतं खायला, थोडंसं खाल्लंय तिने. आणि बघा ती इथून इकडे आहे ना, हे बघा कुठेपर्यंत गेली बघा, हे बघा कुठे चढले बघा, पूर्ण वरती चढले बघा. बघा अनामिका बघा आमची <laughs> किती खेळत असते बघा, सगळीकडे चढणं वगैरे चालू असते. आता हे बघा उतरते खाली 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 उतरते उतरते खाली. हे बघा आता ना मला असं वाटतं तिला नाही जमत आहे उतरायला, तर मला सांगते घ्यायला. इकडे बघा, हे बघा बघा, पण मला असं वाटतं उतरते ती खाली बघा, पूर्ण वरती चढलेली तिकडे इकडेपर्यंत असं बघा कशी खाली आली बघा. किती हुशार आहे ना आमची अनामिका, खरंच खूप हुशार आहे. उतर अनामिका खाली, ये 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 पटकन, उतर उतर उतर, ये लवकर, चढलीस ना, उतर आता, उतर, प्रयत्न कर उतरायचा, उतरण्यासाठी प्रयत्न कर, चल लवकर ये बघ, एवढंच राहिले उतरायचं आता, ये ये लवकर ये ये. बघूया आता कशी उतरते आमची अनामिका. थोडंसं मी दूध घेते, कारण की ते गोळ्या पण घेते ना, मग त्यामुळे थोडंसं दूध घेतलं की बरं वाटतं. हे बघा आज मस्तपैकी जेवणामध्ये सकाळी आम्ही हे केले होते आंबोळ्या, तर मग उरले आहेत ना आता एक दोन, तर आई म्हणाले आता जर आपण खाऊन टाकू, आणि मग नंतर परत मग ते जास्त राहिले की मग नको वाटतात खायला. आणि चटणी आणि पालक बटाटा हे बघा इकडे मस्त, आणि कढी आणि भात, असं आजचं आमचं जेवण आहे मस्तपैकी छान. सगळ्यांनी या जेवायला, तुम्ही पण. मस्त केले साई जेवण, एक नंबर. आणि इकडे बघा अनामिकाचं काय चालू आहे, तिला पण थोडंसं राईस दिलाय खायला. तिला ॲक्च्युली द्यायचं नसतं, पण काय करणार, जेवताना येते ना ती लगेच पुढे, म्हणून मग तिला पण आम्ही देतो, थोडासाच देतो, किंचित, जास्त नाही देत असं. Hello good evening. आत्ता चहा वगैरे घेऊन झाले आमची सगळं. आणि हे बघा मी काहीतरी बनवते आज स्पेशल, जरा वेगळं असं काहीतरी. हे बघा, हे बघा मी काय बनवते, गाजरचा हलवा बनवते मी आत्ता. तर आत्ता हे बघा वाफा येते खूप, म्हणजे होतच आलाय तो, हे बघा होतच आलाय मोस्टली, फक्त आता वेलची पावडर वगैरे थोडी घालायची आहे, बाकी सगळं झालंय. हे बघा मस्त असं बनवलंय. खूप दिवस काय गाजर वगैरे चेतन घेऊन आला होता, पण काहीच बनवलं नव्हतं, तसेच होते फ्रीजमध्ये. म्हटलं एवढे काय करणार ना भाजी, किंवा किती खाऊन खाऊन खाणार, म्हटलं आहे तर त्याचं म्हटलं हलवाच बनवून टाकते आता, म्हणून मग थोडं गाजराचा हलवा बनवलाय. आणि चेतन पण आलाय आता कामावरून, हे बघा त्याचं जरा आता तो रील्स बनवणार आहे ना, तर रेडी होतोय. <laughs> हो. आणि आई इकडे काय तांदूळ वगैरे आता जरा निवडतोय, भाकरीचं पीठ संपत आलंय आमचं, तर मग जरा तांदूळ धुतले होते ना मी, तर मग ते हे बघा असं निवडणं वगैरे चालू आहे आमचं. हे बघा, हे बघा आई हे करते जरा <laughs> आणि मी पण आता येतेच थोडं निवडायला वगैरे. बघा असं सगळी कामं चालू आहेत सगळ्यांचीच. आई इकडे निवडते बघा अशी. आईला सांगितलं जरा ते, आई काय करते सर, काय करते, घोळतात ना आई, आता घोळून ठेवते असं जरा. आणि मग मी जरा जाते आता निवडायला वगैरे, आणि मग दळायला द्यायला लागतील आता उद्या वगैरे चेतन. हां काय पीठ संपत आलंय आपलं भाकरीचं.
हो. हो.
काय थोडंसंच राहिलंय, थोडंसंच.
आज ममताने माझ्यासाठी स्पेशल हलवा केलाय.
काय केलंय स्पेशल तुझ्यासाठी?
हलवा, गाजरचा हलवा.
हे बघ हलवा चेतनसाठी.
Thank you Mamta.
झालेला आहे ऑलमोस्ट आता. कसं कसं झालेलं मला ते पण सांग जरा.
सकाळचा पण मस्त होता मेनू, डोसा आणि चटणी.
खरं?
हो, आज सगळं स्पेशल स्पेशलच मिळतंय मला.
नाही, ते गाजर होते ना तर म्हटलं खराब होतील ते, तर 3-4 दिवस झाले होते आणून त्यांना. मग परत खराब होण्यापेक्षा म्हटलं ते काहीतरी करूया म्हणून मग ते बनवलं साधंसं सिम्पल. घरी सगळं होतं साहित्य, मग म्हटलं तर करायला काय हरकत आहे ना.
नाही, पण त्याचा चांगला असा सुवास पण मस्त येतो एकदम. सुगंध.
आता येतोय ना. अजून वेलची नाही मी घातली, आता घालणार, मग अजून येईल चांगला, छान वाटेल अजून.
चांगला झालेला. चालेल.
हे बघा आता जेवण तसं सगळं झालेलं आहे आणि आई आता हे बघा 2-3 भाकऱ्या वाजते आणि आज थोडा लेट पण झाला आहे. आम्ही पण जरा पिठं राहिलो कारण ती संपली होती ना पिठं वगैरे भाकरीचं वगैरे, मग जरा ते सगळं रेडी केलं आणि आता लेट झाले तर भाजी आमटी भात वगैरे आहे. तर आता हे भाकऱ्या भाजणार 2-3 आणि का मग झालं तेवढंच. आणि इकडे बघा चेतन पण काहीतरी बघतोय वाटतं मोबाईलमध्ये. काय करतोय चेतन?
व्हिडिओ.
चेतनचं पण काहीतरी चालू आहे, व्हिडिओ काहीतरी एडिट करतोय का असं काहीतरी चालू आहे चेतनचं सुद्धा. हो ते बघा व्हिडिओज एडिट करतोय ना. तेच
ब्लॉग बनवतोय, छोटा मिनी ब्लॉग बनवतोय.
तेच. आणि अजून जेवायचं पण आहे आम्हाला अजून, तर उशीर पण झाला आहे. तर चला आता मी हा ब्लॉग इकडेच एंड करते आहे. Till then bye, take care.
आणि मंडळी ममताला असं सपोर्ट करा, ती पण छान प्रयत्न करते, ब्लॉग बनवते.
माझा जर व्हिडिओ
पण आता शिकली आहे, स्वतःहून शिकली ती, नाही काय म्हणजे काय केलंच नाही असं.
हो, तेच ना. तुला कसे वाटतात जरा माझे व्हिडिओ वगैरे?
स्वतःहून ती बघून बघून आणि सगळं असं शिकते ती.
हां.
हा, चांगली बनवते आता ती पण एडिट वगैरे करायला लागली.
हो तेच ना, मला काहीच येत नव्हतं, म्हणजे येत नाहीच आहे असंच म्हणा, पण मी आता थोडा प्रयत्न करते.
तिच्या प्रयत्नांना यश नाही, ती स्वतः स्वतः एडिट करते, स्वतः सगळं बनवते.
हां, कारण की सगळ्याच गोष्टी आपण दुसऱ्यांवर जर अवलंबून राहिलो तर मग आपण कधी काय करणार, बरोबर ना?
थंबनेल वगैरे पण. हो.
चेतनला पण चेतनची कामं असतात बरीच, सगळंच काही असतं, त्यामुळे नाही वेळ मिळत.
त्यामुळे तुम्ही तिच्या चॅनलला नक्कीच सपोर्ट करा, बघत राहा नेहमी, फॉलो करा आणि कमेंट वगैरे पण करत राहा.
हो, लाईक करा, शेअर करा, नवीन कोण असतील तर सबस्क्राईब करा. असं.
Yes, नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा.
आणि इकडे बघा आमच्या अनामिकाचं काय चाललंय, ती पण काय काय करते, तिचं सगळं चालू आहे. अनामिका इकडे बघ, ए अनामिका बाय बोल, बाय बोल सगळ्यांना, बाय बाय, गुड नाईट.